क्या बात है. हा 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 काय काय झालं, काय झालं सर, काय झालं? हा, तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि मी सन्माननीय चला सचिनचे पवार साहेब, अरविंद शिकवण आपण यायचं आपल्या शुभ हस्ते सन्मानित करायचं सर्वांना. चला पटापट या. अरविंद शिकवण आपण इकडून या. चला पटापट. सर्वांनी मागे चला. चला एक सामूहिक फोटो घ्या.
हा दाखव तो घे. तू आगे, मी फोटो काढतो. ही लाईव्ह चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की या जवळ या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी. जय शिवराय. मी संदीप नाईक बाबा, ट्वेंटी फोर बाय सेवन, तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. आणि आज मला खूप अ, गहिवरून आलेलं आहे, भरून आलेलं आहे का निलगिरी सोसायटी, बरोबर ना? हा, निलगिरी सोसायटी आपल्या हरिओम व्हॅलीच्या ठिकाणी आहे आणि हॉलिडे स्कूलच्या जवळ आहे. तर त्यांचं आज पहिलं शिवजयंती आज ते साजरी करत आहे. तर मी सर्वांना सांगत असतो, सगळ्यांनी शिवजयंती साजरी करा. जयंती सगळ्यांनी करायला पाहिजे. त्याच्यामुळे सगळेजण एकत्र येतात आणि एक स्वराज्य स्थापन करायचं आपण ठरवलेलं आहे. तर स्वराज्य म्हणजे काय? आपल्याला चांगला हवा भेटली पाहिजे, आपल्याला चांगले रोड पाहिजेत, आपल्याला लाईट पाहिजे, आपल्याला आपलं जीवन हे चांगलं पाहिजे, महिला सुरक्षित पाहिजेत, महिलांबरोबर मुलं सुरक्षित पाहिजेत आणि पुरुष मंडळी सुरक्षित पाहिजेत. तर आज आपण हा शिवजयंतीला साठी तुम्ही मला बोलवलंय, त्यासाठी तुमचे मी जय भवानी. मी तुमचे खूप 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 ऋणी आहे. धावती भेट देतोय तुम्हाला मी. तिथं पण खूप कार्यक्रम आहे. ठीक आहे, नारळ फोडायचा. तुम्ही फोडताय? ह्या हिरकणी सगळ्यांना दाखव. हे सगळे हिरकणी आहेत. हिरकणी म्हणजे कोण माहितीये? हा. छत्रपती शिवाजी महाराज की.
ए वा.
लाव रे, लावून घे ना, लाव ना. मग मातीत घेऊन जा ना.
आणि प्रोग्राम करताय ना, म्हणजे कार्यक्रम करताय, जन्मोत्सव साजरा करताय, तो त्याला तो थांबला नाही पाहिजे. थांबला तर कळवा. आणि थांबतो का? आपलं एकी नसल्यामुळे थांबतो. मी आता अनुभवलंय ना एवढं, ते तर चव्वेचाळीस वय माझं, अनुभवलंय ना, आपसा आपसात वाद होतात, काही काही प्रॉब्लेम उघडकीस होतात. तर मी आवर्जून सगळ्यांना सांगू इच्छितो का तुम्ही जर एखादी जयंती चालू कर तुम्ही जर जयंती कुठलीही साजरी करताय तर थोडंसं डिस्प्यूट झालंच, वाद झालेच तर छोटीशी करा, पण करा, थांबू नका. कारण का थांबलं तर हे सगळं डिवाइड होऊन जातं. आणि मग जी मुठ्ठी असते ना, आपल्याला शिकवलं असेल ना, मुळी तोड कोणी तोडू शकत नाही ना, पण एकटे एकटे राहिलं सगळं तुटले जाणार. म्हणून ही मुठ्ठी बनवा. म्हणून स्वराज्य हे शिवरायांचं स्वप्न आहे, ते आपण आता पूर्ण करायचं चाललेलं आहे. आपल्याला काय हवंय? लाईट, रोड, पाणी आणि सुरक्षा. बाकी काय हवंय? पहिलं काय होतं मूलभूत गरजा? गरजा अन्न, वस्त्र, निवारा होता ना. आता अन्न तुमच्याकडे आहे, निवारा घर आहे, दुसरं काय? वस्त्र. वस्त्र ते एक मस्तपैकी आहे, काय गरज नाही. मग आता त्या संपलेल्या आहेत, आता आहे रोड, पाणी आणि लाईट. ठीक आहे, धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांना दाखवा. आणि तुम्ही मला मतदान केलं त्याबद्दल तुमचे आभार.
चला, धन्यवाद दादा तुमची उपस्थिती.
धन्यवाद, धन्यवाद.